नमस्कार, JM Vishesh मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या लोकसभा निकालामध्ये सर्वात Lakshvedhi बाब म्हणजे उद्धव ठाकरे यांना मिळालेली मुस्लिम मतांची वोट बँक आणि ही मतांची वोट बँक वळवण्यामध्ये उद्धव ठाकरेंना मोठं यश मिळालं. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या कट्टर हिंदुत्ववादी विचारांमुळे बरेच मुसलमान शिवसेनेपासून दूर राहत होते. मात्र उद्धव यांच्या भूमिकेमुळे मुसलमान मतदार शिवबाठाकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित झाल्याचं दिसलंय आणि हे सर्व मतदार आणि त्यानंतर झालेलं त्याचं यशात रूपांतर हेही आपण पाहिलं. निवडणूक निकालाच्या आकडेवारीवरून हे सगळं समोर आलं असून मुंबईतील लोकसभा मतदारसंघात मानखुर्द, कुर्ला, गोवंडी, अणुशक्तीनगर, भायखळा, मुंबादेवी यासारख्या अनेक मुसलमान बहुल भागांमध्ये उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराला भरभरून मतदान झालेलं आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून दक्षिण मुंबई, ईशान्य मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई या भागात उद्धव यांचे उमेदवार निवडून आलेत. मुंबईमध्ये 6 पैकी 4 जागांवर महाविकास आघाडीने बाजी मारली. त्यात वर्षा गायकवाड या देखील काँग्रेसच्या खासदार म्हणून निवडून आलेल्या आहेत आणि मुसलमानांच्या पाठिंब्यानेच त्याही विजयी झालेल्या आहेत. दरम्यान आता शिवबाठाचा उमेदवारही याचमुळे विजयी झाला असून मुसलमानांमुळे काँग्रेस भविष्यात आता मुसलमान मतं ठाकरेंना देईल का? मराठी माणसानं उद्धव ठाकरे यांना नाकारलं, मात्र मुसलमानांनी कवटाळलं आणि असे अनेक मुद्दे या निमित्ताने उपस्थित झालेले आहेत. तर शिवबाठाचे खासदार संजय राऊत यांनी आज एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. सोमवारी केंद्रीय मंत्रिमंडळाचा घोषित झाला. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये अनेक नेते गेलेले आहेत, मात्र या मंत्रिमंडळामध्ये जाणून बुजून मुसलमान मंत्री नसल्याचं राऊतांनी म्हटलेलं आहे आणि पाहूयात यावेळेस ते नक्की काय म्हणालेत.
प्रधानमंत्री सभी जात धर्म का होता है, किसी एक जाति धर्म का नहीं होता है. अब हम सवाल करेंगे नीतीश कुमार जी और चंद्रा बाबू से, क्या आपको ये मंजूर है? मुझे लगता है कि अगर नरेंद्र मोदी ने नहीं बनाया है किसी मुस्लिम को प्रधान मंत्री, तो चंद्रा बाबू और नीतीश कुमार ने उनके कोटे से बनाना चाहिए. क्यों नहीं बनाया? क्या वो भी दबाव में आ गए BJP के? हम उनसे सवाल करेंगे अब.
तर केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये एकही मुसलमान खासदार नसल्याचं राऊतांनी म्हटलेलं आहे. आणि जय महाराष्ट्राचे संपादक प्रसाद काथे यांच्या Lakshvedhi कार्यक्रमामध्ये काँग्रेस प्रवक्ता निजामुद्दीन राईन यांना हाच प्रश्न विचारण्यात आला की केंद्रीय मंत्रिमंडळात जर मुसलमानांना नेतृत्व नाही तर खरंच काही फरक पडतो का? यावर निजामुद्दीन यांनी काय उत्तर दिलेलं आहे पाहूयात.
काथे साहब, बिल्कुल फर्क पड़ता है. देश के संविधान में इस बात का प्रावधान है कि मंत्रिमंडल में जब भी कोई गठन हो इस तरह के, जो लोग चुनकर नहीं आए, अगर वो देश में रहते हैं और बड़े पैमाने पर हैं तो उनका प्रतिनिधित्व उन्हें देना चाहिए.
तर काँग्रेस प्रवक्ता निजामुद्दीन यांनी असं सांगितलंय की हो, केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये एक तरी मुसलमान खासदार हवा होता. तर आता दुसरीकडे लोकसभा निवडणुकांमध्ये शिवबाठाने एकूण 21 जागा लढल्या आणि या 21 जागांपैकी त्यांना अवघा 9 जागांवर विजय प्राप्त झालेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये सर्वात पिछाडीवर असलेला पक्ष म्हणजे शिवबाठा. मात्र मुंबईमध्ये जर परिस्थिती पाहिली तर मुंबईमध्ये शिवबाठाने एकूण 4 जागा लढल्या आणि 4 जागांपैकी 3 जागांवर शिवबाठाने विजय मिळवला आणि चौथ्या जागेवर वायकरांसमोर अवघ्या 6 मतांच्या फरकाने शिवबाठाला पराभव पत्करावा लागला. दरम्यान या लोकसभा निवडणुकांमध्ये शिवबाठाने जिंकलेल्या सर्व जागांवर आपण एक नजर टाकूयात. तर शिवबाठाने एकूण 9 जागा जिंकल्या. त्या 9 जागा कोणत्या ते आपण पाहतोय. यवतमाळ वाशिममध्ये शिवबाठाचे उमेदवार संजय देशमुख विजयी झाले आणि शिवसेना उमेदवार राजश्री पाटील यांचा पराभव झाला. हिंगोलीमध्ये शिवबाठाचे उमेदवार नागेश आष्टीकर यांचा विजय, तर शिवसेनेचे उमेदवार बाबूराव कोहळीकर पराभूत. परभणीमध्ये संजय जाधव शिवबाठाचे उमेदवार विजयी, तर रासपचे महादेव जानकर पराभूत. शिवबाठाचे नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे विजयी झाले, तर हेमंत गोडसे शिवसेनेचे पराभूत. ईशान्य मुंबईमध्ये शिवबाठाचे उमेदवार संजय दीना पाटील विजयी झाले, तर भाजप उमेदवार मिहिर कोटेचा यांचा पराभव झाला. दक्षिण मध्य मुंबईमध्ये अनिल देसाई हे जिंकले शिवबाठाचे, तर शिवसेनेचे राहुल शेवाळे यांना पराभव पत्करावा लागला. दक्षिण मुंबईमध्ये शिवबाठाचे उमेदवार अरविंद सावंत विजयी, तर शिवसेना उमेदवार यामिनी जाधव पराभूत. शिर्डीमध्ये शिवबाठाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे विजयी, तर सदाशिव लोखंडे शिवसेना उमेदवार पराभूत. आणि उस्मानाबादमध्ये शिवबाठाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर विजयी, तर राष्ट्रवादीचे उमेदवार अर्चना पाटील यांचा पराभव झाला.
तर लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीला आघाडी होती आणि केवळ एका मुसलमान बहुल मतदारसंघामुळे ही आघाडी तुटली गेली. दरम्यान काय घडलं अशा मतदारसंघांमध्ये याचं उदाहरणासह स्पष्टीकरण दिलेलं आहे Lakshvedhi या कार्यक्रमात भाजपा प्रवक्ता लक्ष्मण सावजी यांनी. पाहूयात.
काँग्रेस पक्षाला हे इलेक्शन जिंकणार नाही माहिती होतं, त्यांना फक्त विषारी बीज या भारतीय समाजामध्ये पेरायची होती, ती त्यांनी केली, त्यात ते यशस्वी झाले. आम्हाला पुढचे 20 वर्ष हे गैरसमज दूर करायला समाजामध्ये काम करावं लागणार आहे. कारण ज्या पद्धतीने मतदान झालं, मालेगावची जागा, मालेगावला जेवढं मतदान झालं, आम्ही गेले 4 इलेक्शन पाहतोय, प्रत्येक वेळेला मालेगावच्या विधानसभेमध्ये क्षेत्रामध्ये तिथल्या खासदारांनी, ज्या वेळेचे हरिश्चंद्र चव्हाण 3 वेळेला होते, आता डॉक्टर प्रतापदादा सोनवणे याच्या आधी होते आणि त्याच्यानंतर आता डॉक्टर भामरे दोनदा होते. ज्या ज्या वेळेला 35 वर्ष त्या मतदारसंघाचं नेतृत्व भाजपच्या खासदाराने केलं, मालेगावमध्ये विकासापासून कोणी वंचित राहिलं नाही. ज्या ज्या राष्ट्रीय योजना आल्या त्या मालेगावमध्ये सगळ्या राबवल्या. एकही योजना आम्ही हिंदूंसाठी वेगळी आणि मुस्लिमांसाठी वेगळी ही अजिबात एकही योजना राबवली नाही. असं असताना सुद्धा तिथला जो मतदानाचा जो विषय आहे त्यात 5,000 भाजपच्या उमेदवाराला आणि 1,95,000 काँग्रेसच्या उमेदवाराला हे जे मतदान जातं, हे ध्रुवीकरण करून तुम्हाला काय साधायचं?
तर लक्ष्मण सावजी यांच्या विश्लेषणातून दोन गोष्टी प्रामुख्याने समोर आलेल्या आहेत, त्या म्हणजे काँग्रेसने केलेलं मतांचं ध्रुवीकरण आणि दुसरं म्हणजे जरीही मुसलमान बहुल भाग असेल तरीही तिथे हिंदू खासदार निवडून आला, हिंदू प्रतिनिधी तिथला असेल तरीही तो हिंदू, मुसलमान आणि प्रत्येक धर्मातील माणसाचा सोबतच विकास करतो, त्याच्यामध्ये कुठलाही दुजाभाव करत नाही. दरम्यान आता मुंबईमधली जर परिस्थिती बघितली तर मुंबईमध्ये उद्धव ठाकरे म्हणजे शिवबाठाचा विजय हा मुसलमानांच्या मतावर झालेला आहे आणि मुंबईमध्ये मुसलमान मतदार आहेत किती हे आपण पाहूयात. तर मुंबईमधल्या मुसलमान मतदारांवर आपण नजर टाकतोय. उत्तर मुंबईमध्ये आहेत मतदार 18,11,000, एकूण टक्केवारी जर बघितली तर 19.19%. वायव्य मुंबईमध्ये 17,35,000, 19.19%. ईशान्य मुंबईमध्ये 16,36,000, 16.02%. उत्तर मध्य मुंबईमध्ये 17,44,000 मुसलमान मतांची टक्केवारी आहे 19.19%. दक्षिण मध्य मुंबईमध्ये 14,74,000, 23.11% आणि दक्षिण मुंबईमध्ये 15,36,000, 25.06% इतके मुसलमान मतदार आहेत.
तर 2019 साली उद्धव ठाकरे यांनी भाजपासोबतची युती सोडून महाविकास आघाडी हे सरकार स्थापन केलं आणि आता उद्धव यांना मुसलमान मतदारांच्या भरवशावर राहावं लागतंय का या संदर्भात विश्लेषण केलेलं आहे राजकीय विश्लेषक जयंत मायणकर यांनी. पाहूयात.
भारतीय जनता पार्टीची कमिटेड मतं होती ती ज्या दिवशी उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा हात धरून मुख्यमंत्रीपद स्वीकारलं त्या दिवशी ती मतं गेली. आता ती मतं गेल्यानंतर त्यांचं कॉम्पेन्सेशन करायला अर्थात काँग्रेसकडे असलेली हक्काची दलित आणि मुस्लिम मतं जी प्रत्येक मतदारसंघात 10% किमान आहेत, म्हणजे एकूण भारतीय जनता पार्टीची कमिटेड मतं होती ती ज्या दिवशी उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा हात धरून मुख्यमंत्रीपद स्वीकारलं त्या दिवशी ती मतं गेली. आता ती मतं गेल्यानंतर त्यांचं कॉम्पेन्सेशन करायला अर्थात काँग्रेसकडे असलेली हक्काची दलित आणि मुस्लिम मतं जी प्रत्येक मतदारसंघात 10% किमान आहेत, म्हणजे एकूण 20%, अशा 20% मतांची गरज ऑब्व्हियसली शिवसेनेला आहे. आणि मग हा प्रश्न निर्माण होतो की काँग्रेसची मतं नक्की ट्रान्सफर होतील, याचं कारण भारतीय जनता पार्टीच्या विरोधात म्हणून शिवसेनेला मुस्लिम आणि दलित समाजाने प्रिफर केलं, पण मग शिवसेनेची तशी मतं ट्रान्सफर होतील का याच्यावर या लोकसभेच्या निवडणुकीतही अनेक वेळा चर्चा झाली. पण जर केवळ बेसिक मुद्दा हा असेल की उद्धव ठाकरेंना मुस्लिम मताची गरज आहे का, तर याचं उत्तर एवढंच आहे की ज्या क्षणी त्यांनी कमिटेड RSS वोट्सचा म्हणजे BJPचा हात 2019ला सोडला त्यानंतरचं हे पहिलं इलेक्शन आहे आणि वस्तुस्थिती आहे की उद्धव ठाकरेंना सर्व समाजाची गरज आहे आणि त्याच्यातून ज्याला आपण म्हणतो की एक पॉकेट वोट्स आहेत अशा मुस्लिम आणि दलित समाजाच्या मतांची नितांत गरज.
तर उद्धव ठाकरे यांना जिंकण्यासाठी पॉकेट वोट्स अर्थात मुसलमान मतांची गरज असल्याचं राजकीय विश्लेषक जयंत मायणकर यांनी विश्लेषणासहित सांगितलेलं आहे. दरम्यान उद्धव यांना आता मुसलमान मतदार का प्रिय झालेला आहे याची काही कारणं आहेत, आपण पाहूयात.
तर महाराष्ट्रात सुमारे 12% मुसलमान मतदार आहेत. मुंबईमध्ये मुसलमानांची लोकसंख्या ही 22% इतकी आहे. मुसलमान मतदारांना त्यांच्याकडे खेचण्याचा उद्धव यांनी वारंवार प्रयत्न केला. लोकसभेत ते दिसूनही आलं आणि आगामी विधानसभा आणि पालिका निवडणुकांसाठी हे प्रयत्न केले जाणार आहेत. दरम्यान शिवसेना फुटली, हिंदुत्व सोडल्याचा उद्धव यांच्यावर ठपका होताच. बाळासाहेबांनी कायमच भूमिका घेतली कडवट हिंदुत्वाची आणि त्यामुळे मुसलमान मतदार शिवसेनेपासून तेव्हा लांब होता. मुसलमान मतांची पर्वा नसल्याचं बाळासाहेबांनी वारंवार सांगितलं. देश हिंदूंचा आहे आणि राहणार आहे अशी भूमिका कायमच बाळासाहेबांनी घेतली. मात्र या अगदी उलट उद्धव ठाकरे यांनी म्हटलं की त्यांचं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं नाही, जो मुसलमान देशासाठी आहे तो मुसलमान त्यांचा असल्याचं अशी भूमिका उद्धव ठाकरे यांनी घेतली. तर मुंबईमधलं एकूणच चित्र बघितलं तर 4 जागा लोकसभेच्या शिवबाठाने लढल्या आणि 4 पैकी 3 जागांवर त्यांना यश मिळालं, त्यांचा विजय झाला. आणि या मुसलमान मतदारांचा संपूर्ण फायदा या तीनही ठिकाणी झाल्याचं दिसलेलं आहे. हे कसं घडलं, मुसलमान मतदारांचा शिवबाठाला कसा फायदा झाला, या संदर्भात राजकीय विश्लेषक मकरंद मुळे यांचं विश्लेषण आपण ऐकूयात.
हिंदुत्वाच्या आधारे असलेल्या युतीचा उमेदवार आपल्यापासून दूर जाऊ शकतो हे लक्षात आल्यानंतर मुस्लिम मतांचा विचार निश्चितपणे उद्धव ठाकरे यांच्या गटाने केला असणार आणि त्यानुसार त्यांनी पावलं टाकली. विशेषतः महाविकास आघाडीची स्थापना, 2.5 वर्ष सरकार आणि उद्धव ठाकरे यांचा पक्ष फुटणं, त्यातनं शिवसेना एकनाथ शिंदे गट तयार होणं, या सगळ्या कालखंडात परत एकदा महाराष्ट्राच्या मध्ये आपलं स्थान निश्चित करायचं असेल तर एक वेगळा मतदारांचा गट आपल्याला जोडावा लागेल याची काळजी घेतली गेली आणि त्यातून मुस्लिम मतदारांचं कन्सॉलिडेशन किंवा त्यांचं ध्रुवीकरण आज झालेलं आपल्याला दिसतंय. त्यामुळे अनेक वेळा पालघर साधूंच्या हत्येच्या पार्श्वभूमीवर काय केले असा जो प्रश्न विचारला जातो, हा प्रश्न विरोधकांनी विचारणं स्वाभाविक आहे, पण आपल्याला काय राजकीय भूमिका घ्यायची आहे, आपल्या मतदारांना काय मेसेज द्यायचा आहे आणि नवमतदार आपल्याला कसा जोडायचा आहे याची पूर्ण खात्री त्या काळात सगळ्यात करून घेतली होती. आणि त्यामुळे विरोधक किंवा पारंपरिक इथले जे हिंदू विचारी कार्यकर्ते मंडळी आहेत ती उद्धव ठाकरे शिवसेना गटावर टीका करत असताना सुद्धा त्या टीकेपासून कुठेही विचलित होत न होता, बचावात्मक पवित्रा न घेता आपल्या भूमिकेवर ते ठाम राहिले आणि त्यामुळे आज मुंबईत महाविकास आघाडीच्या अधिक जागा, एकच जागा फक्त युतीची आली आणि उरलेल्या जागा या महाविकास आघाडीच्या आलेल्या आहेत.
तर कशा पद्धतीने मुसलमान मतदारांचा, मुसलमान मतांचा शिवबाठाला फायदा झाला हे आपण राजकीय विश्लेषकांकडून ऐकलेलं आहे. दरम्यान याची गणितं सुद्धा आपण आता बघणार आहोत. दक्षिण मुंबईपासून आपण सुरुवात करूया. दक्षिण मुंबईमध्ये अरविंद सावंत शिवबाठाचे विजयी झाले आणि इथे यामिनी जाधव यांचा पराभव झाला. दरम्यान किती मतांच्या फरकाने त्यांचा पराभव झालेला आहे ते आपण पाहूयात. तर दक्षिण मुंबई लोकसभेसंदर्भात आपण चर्चा करतोय. दक्षिण मुंबई लोकसभेमध्ये शिवबाठाचे उमेदवार अरविंद सावंत यांना पडलेली मतं आहेत 3,95,655 आणि शिवसेनेच्या उमेदवार पराभूत झाल्या यामिनी जाधव त्यांना 3,42,982 इतकी मतं पडलेली आहे. म्हणजेच अवघ्या 52,673 इतक्या मतांनी यामिनी जाधव या पराभूत झालेल्या आहेत. जर गेल्या दोन वेळेसच्या लोकसभा निवडणुका बघितल्या तर लाखोंच्या मताने अरविंद सावंत यांचा विजय होत होता. मात्र यावेळेस अवघ्या 50,000 मतांच्या आसपास फरकाने अरविंद सावंत यांनी दक्षिण मुंबईची जागा जिंकलेली आहे. तर ज्या पद्धतीने विश्लेषण झालेलं आहे त्या संदर्भातली गणितही आपल्याला बघायची आहेत. जो महायुतीचा उमेदवार आहे त्याला इतर मतदारसंघांमध्ये, लोकसभेअंतर्गत येणाऱ्या इतर विधानसभा मतदारसंघांमध्ये लीड मिळतं, मात्र एक मुसलमान बहुल असा मतदारसंघ असतो ज्या ठिकाणी तिकडे जास्त मतं पडतात आणि जो लीड मिळालेला असतो तो मागे सरकतो. हे प्रत्यक्ष घडलेलं आहे. याची उदाहरणं आपण पाहूया. दक्षिण मुंबईमधल्या विधानसभा मतदारसंघांमध्ये कशा पद्धतीने यामिनी जाधव आणि अरविंद सावंत यांना मतं मिळालेली आहेत यावरून हे लक्षात येईल. तर दक्षिण मुंबईच्या अंतर्गत येणारे विधानसभा मतदारसंघ आपण बघतोय. पहिला आहे वरळी. वरळीमध्ये अरविंद सावंतांना 64,844 मतं पडली तर यामिनी जाधव यांना 58,129. वरळी हा आदित्य ठाकरेंचा मतदारसंघ आहे आणि तिकडे अवघं 6,000चं लीड त्यांना मिळालेलं आहे अरविंद सावंतांना. कुलाबा मतदारसंघाचा विचार केला तर अरविंद सावंतांना 48,000च्या आसपास मत आहे तर यामिनी जाधवांना 58,000पेक्षा जास्त मत आहे. हा मतदारसंघ आहे नार्वेकरांचा, तिकडे यामिनी जाधव यांना लीड मिळालं. मलबार हिल मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर निम्म्याहून जास्त मतं यामिनी जाधवांना पडलेली आहेत. अरविंद सावंतांना केवळ 39,000 एवढीच मतं पडलेली आहे तर यामिनी जाधव यांना अरविंद सावंतांपेक्षा दुपटीने जास्त मतं पडलेली आहेत, 87,860 इतकी मतं पडलेली. म्हणजे या मतदारसंघामध्ये यामिनी जाधव या लीड करतात आणि जेवढ्या फरकाने त्या हारलेल्या आहेत तो फरक इकडे जवळपास भरून निघतोय. हे झाले तीन मतदारसंघ. यानंतरचे तीन मतदारसंघ जर आपण पाहिले तर पहिला आहे भायखळा. भायखळ्यामध्ये स्वतः यामिनी जाधव या आमदार आहेत, मात्र भायखळा हा मुसलमान बहुल प्रदेश आहे आणि इथे अरविंद सावंतांनी मोठी लीड घेतलेली आहे. 86,800 83 इतक्या मतांची लीड, इतके मतं अरविंद सावंतांना पडले, तर यामिनी जाधवांना केवळ 40,000. हा मुसलमान बहुल प्रदेश आहे. दुसरा मुंबादेवी जर आपण पाहिलं तर मुंबादेवीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. 77,000पेक्षा जास्त मतं अरविंद सावंतांना मिळाली, तर यामिनी जाधव यांना अवघे 36,000. हा सुद्धा मुसलमान बहुल प्रदेश आहे. शिवडीमध्ये सुद्धा तेच घडलं. शिवडीमध्ये 76,000 एवढी मतं अरविंद सावंतांना पडली, तर यामिनी जाधव यांना 59,000 इतकी मतं पडली आहेत. तर दक्षिण मध्य मुंबईमध्ये सुद्धा शिवबाठाचे उमेदवार अनिल देसाई यांचा विजय झाला. दक्षिण मध्य मुंबई म्हणजे धारावीचा परिसर येतो आणि या ठिकाणी सुद्धा मुसलमान मतदारांचा प्रभाव मोठ्या प्रमाणात झालेला आहे. दरम्यान अनिल देसाई हे किती मतांनी विजयी झालेले आहेत आपण यावर एक नजर टाकूयात. तर दक्षिण मध्य मुंबईमध्ये अनिल देसाई शिवबाठाचे उमेदवार विजयी झाले. त्यांना पडलेली मतं आहेत 3,95,138 आणि त्यांच्या विरोधात होते शिवसेनेचे राहुल शेवाळे, ज्यांना मतं पडलेली आहेत 3,41,754. इथे सुद्धा अवघ्या 53,000 मतांच्या फरकाने राहुल शेवाळे हे पराभूत झालेले आहेत. तर दक्षिण मुंबई लोकसभेअंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघांमधली मतदानाचे टक्केवारी, मतदान कसं कुठे विभागलं गेलं यावरही आपण एक नजर घालूयात. तर दक्षिण मध्य मुंबई अंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघ आपण पाहतोय. अणुशक्ती नगर मुसलमान बहुल प्रदेश, अनिल देसाई यांना सर्वाधिक मतदान झालेले आहे 79,767. राहुल शेवाळे मागे पडले 50,684. चेंबूर लोकसभा जर पाहिली तर अनिल देसाई यांना 61,000, राहुल शेवाळे यांना 58,000. धारावी परिसर मुसलमान बहुल प्रदेश 76,677, राहुल शेवाळे हे अवघे 39,000. दक्षिण मध्य मुंबईचे पुढचे तीन मतदारसंघ आपण पाहतोय, वडाळा, शिवकोळीवाडा आणि माहीम. वडाळ्यामध्ये 49,144 अनिल देसाई यांना मतदान झालेलं आहे, कमी झालेलं आहे. राहुल शेवाळे यांना जास्त झालंय 59,000. शिवकोळीवाडा जर पाहिलं तर इथे पुन्हा मुसलमान बहुल प्रदेश 70,000च्या आसपास अनिल देसाईंना मतदान, तर राहुल शेवाळे यांना 61,000. माहीम 55,000 अनिल देसाई, तर 69,488 इथे राहुल शेवाळे यांना अधिक मतदान झालेलं आहे. तर ईशान्य मुंबईमध्ये सुद्धा भाजपाचे उमेदवार मिहीर कोटेचा यांचा अगदी थोडक्यात पराभव झालेला आहे. तिकडे काय घडलं, किती मतदान झालेलं आहे पाहूयात.
तर ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघामध्ये शिवबाठाचे उमेदवार संजय दीना पाटील यांना मतं पडलेले 4,50,937 आणि भाजपा उमेदवाराला मतदान झालेलं आहे 4,21,076. मिहीर कोटेचा यांचं मतदान आपण पाहतोय, म्हणजे अवघ्या 29,000 मतांच्या फरकाने मिहीर कोटेचा यांचा पराभव झालाय. दरम्यान ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघांची आपण एकदा आकडेवारी पाहूयात. मुलुंड विधानसभा मतदारसंघामध्ये आपण बघू शकतो मिहीर कोटेचा हे स्वतः आमदार आहेत. तिथे संजय दीना पाटलांना अवघी 55,000 मतं आणि मिहीर कोटेचा यांना त्यांच्यापेक्षा दुप्पट मतं आहेत, जवळपास 1,20,000. भांडूप पश्चिम मतदारसंघ पाहिला तर 79,000 संजय दीना पाटलांना आणि मिहीर कोटेचा यांना 75,000, तिथे शिवबाठाचा आमदार आहे. विक्रोळी जर पाहिलं तर 68,000 संजय दीना पाटील आणि 52,000 मिहीर कोटेचा. ईशान्य मुंबईचे इतर 3 मतदारसंघ आपण बघतोय. घाटकोपर पश्चिम मध्ये 79,142 संजय दीना पाटील यांना तर मिहीर कोटेचा यांना 63,370. घाटकोपर पूर्वमध्ये मिहीर कोटेचा पुढे गेलेले 83,231 इतके त्यांना तर संजय दीना पाटलांना अवघी 49,000. आणि मानखुर्द शिवाजीनगर हा परिसर जर बघितला तर या परिसरामध्ये संजय दीना पाटील यांनी मोठी लीड घेतलेली आहे. त्यांना 1,20,000 इतकी मतं पडलेली आहेत आणि मिहीर कोटेचा यांना अत्यंत कमी अवघी 28,000 इतकीच मतं पडलेली आहेत. आणि याच विधानसभा मतदारसंघामुळे मिहीर कोटेचा यांचा पराभव झालाय. तर याच ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघासंदर्भात हा पराभव बांगलादेशींमुळे झाल्याचं किरीट सोमय्या यांनी सांगितलेलं आहे आणि हे वक्तव्य त्यांनी पुराव्यासहित केलेलं आहे. पाहुयात ते नक्की काय म्हणाले होते. तर पराभव बांगलादेशींमुळे झाला असं किरीट सोमय्या म्हणाले. मानखुर्द विधानसभेत शिवबाठाला 1,16,072 इतकी मतं मिळाली, तर भाजपाला अवघ्या 28,101 मतं. आपण जी आकडेवारी पाहिली त्यामध्येही आपण पाहिलं. मानखुर्द विधानसभेत 87,971 मतांची तूट आणि इतर 5 विधानसभा जागांवर भाजपाकडे 58,110 मतांची आघाडी आहे. मात्र बांगलादेशींच्या परिसरामध्ये हरलो, पराभूत झालो असं किरीट सोमय्या यांनी म्हटलेलं आहे.
तर सोमय्या यांनी हे जे वक्तव्य केलं, स्पष्टीकरण दिलं, त्या संदर्भात ईशान्य मुंबईमध्ये जिंकलेले संजय दीना पाटील यांनी सोमय्यांना प्रत्युत्तर दिलंय, पाहूयात.
देशातल्या, मुंबईतल्या, महाराष्ट्रातल्या लोकांना बांगलादेशी बोलत असतील तर याच्या मोठं काय आहे? म्हणजे देशातल्या लोकांना बांगलादेशमध्ये, म्हणजे तेही राहतात ते बांगलादेशमध्ये राहतात आहे का? त्यांना अशा लोकांना कायदेशीर कारवाई झाली पाहिजे आणि आम्ही ते कायदेशीर कारवाई करायसाठी आमचा पक्ष आणि सर्व मित्र पक्ष मिळून आमची त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करणार आहे.
तर आतापर्यंतचं विश्लेषण आणि निकाल आणि आकडेवारी जर आपण पाहिली तर असं दिसलंय की महायुतीच्या उमेदवारांना अनेक मतदारसंघांमध्ये घेतलेली आघाडी केवळ एका मुसलमान बहुल मतदारसंघात तुटताना दिसली. मालेगाव, मुंबई अशा अनेक मतदारसंघांमध्ये असंच घडलं. यामागचं राजकारण नक्की काय आहे हे जय महाराष्ट्रचे संपादक प्रसाद काथे यांच्या Lakshvedhi या कार्यक्रमात श्री नारायण तिवारी यांनी समजावून सांगितलं, पाहूयात.
100% BJP को वोट नहीं दिया है. उसने सुनिश्चित किया कि BJP का उम्मीदवार कैसे हारेगा, जिसके मार्फत हारेगा उसी को वोट किया है. अब ये सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, ये नारा है. कोई भी सरकार आएगी तो वो ये नारा इस तरह इससे मिलता जुलता नारा देगी. मोदी ने नारा दिया, मुझे लगता है वो नारे में खुद फंसते गए.
तर लोकसभेत जे घडलं तेच आगामी विधानसभा आणि पालिका निवडणुकांमध्ये घडू शकतं का? आगामी विधानसभा आणि पालिका निवडणुकांसाठी मुसलमान मतांचा शिवबाठाला फायदा होऊ शकतो की नाही, या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे, पाहूयात.
काही कारणांमुळे जे आहे उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट आणि काँग्रेस पक्षासोबत जायला जी आहे पसंती ठेवली होती. पण त्याच निर्णयामुळे आत्ताच झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये जो आहे आपल्याला एक मोठा एक बदल दिसून आला, तो म्हणजे असा की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि उद्धव शिवसेना ही जी एकत्र आली, त्या कारणाने कुठेतरी काँग्रेसचं वोट बँकची मतं जी आहेत ही उद्धव ठाकरे यांना सुद्धा मिळालेली दिसून आलेली आहेत. मोठा असा प्रश्न पडलेला आहे आता की उद्धव ठाकरे यांना मुसलमान मतदारांचीच आता साथ मिळेल का, असा एक प्रश्न जो आहे नव्याने निर्माण होत आहे. आताच लोकसभा निवडणुका संपन्न झालेल्या आहेत आणि आगामी काळात महानगरपालिका आणि सोबतच विधानसभेच्या निवडणुका देखील होणार आहेत. या निवडणुकांमध्ये देखील काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं जे वोट बँक आहे मुसलमानांचं तेच उद्धव ठाकरे यांना मिळणार का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. मी शुभम उमाळे, जय महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
यासह JM Vishesh मध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.